पदावलीवर आधारित गणित दिलेलं आहे. 15 गुणिले 8 वजा 5, जेवढं इथं उत्तर येईल तेवढंच या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला पण आलं पाहिजे, बरोबर? त्यासाठी काय करायला लागेल? या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय बरोबर येईल? चला, कोण येते करायला? नाही, संस्कृती नाही, ओवी पण नाही. मुलांमधून, मुलींमधून सोनाली बरी आहे. दोन्हीकडे समान उत्तर आलं पाहिजे. मग बघा काय करता येईल. आधी ह्याचं उत्तर सांग मला, किती येते हे सोडवा. किती उत्तर येते सांगा. आधी काय केलं आपण?
कंस सोडवला.
किती आलं?
3.
3. आणि मग काय केला?
गुणाकार 15 आणि 3चा.
15 आणि 3चा. मग किती येते?
45.
45, बरोबर. मग इथं पण किती उत्तर आलं पाहिजे?
45.
45. मग सांगा, पहिला पर्याय ठेवून बघा, कंस सोडून बघा. साई चौक
24.
24, बरोबर. सांगा आता, तूच सांगायचं उत्तर. 13 मध्ये तुम्ही किती मिळवणार? म्हणजे आधी कंस सोडवल्यानंतर तुमचं उत्तर किती येणार हे आधी काढलं पाहिजे. कंस लिहिल्याशिवाय त्याला आधी सोडवण्याचा अधिकार किंवा हक्क मिळत नाही. कंस असेल तरच त्याला आधी सोडवायचं. 13 अधिक 32. बरोबर आलं. 13 आणि 32 45, म्हणजे दोन्हीकडं समान, म्हणून पर्याय क्रमांक
45. 2.
2. व्हेरी गुड. असाच प्रयत्न करायचा सगळ्यांनी. लिहून घ्या पटापट पटापट.